धनंजय मुंडे तडकाफडकी दादांच्या भेटीला, एक तास झाली चर्चा, मोठा निर्णय. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राज्यात संताप व्यक्त करत मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होते, तर दुसरीकडे सर्वपक्षीय आरोपानंतर मुंडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय. अनेक तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांसह महायुतीतील नेत्यांनी केली आहे. अजित पवारांनी त्यांना मंत्रिपदावरून काढावं, नाहीतर तपास कार्यात हस्तक्षेप होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार आणि मुंडे यांच्यात तासभर खलबत झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात सर्वांचं लक्ष अजित पवार मुंडेंबाबत काय निर्णय घेणार याकडे लागलंय. अशातच भेटीनंतर मुंडे यांना माध्यमांनी घेरलं. यावेळी मुंडे संतोष देशमुख हत्या प्रकरणावर अधिक काही बोलले नाही. त्यांनी हत्येप्रकरणी बोलणं टाळलं आणि म्हणाले, मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी अजित पवार यांच्याकडे आलेलो होतो. माझ्याकडे जी अन्न व नागरी पुरवठा मंत्रालय.